बाबा काय नाव आपलं मधुकर पूर्ण नाव सांगा मधुकर कैष्णट कोस्टी कुठे राहता खंडेरावली पूर्ण खंड खंडेराव खंडेरावली कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफड निफळ अच्छा जिल्हा नाशिक यस सत्तर किलो वीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज सायकल प्रवास करता काय बात करता काय तुम्ही साडेतीनशे पेपर टाकतो रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय एक बहात्तर करताय तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी सर्व्हिस किती केली कि किती नोट प्रेस मध्ये आधी घरी होतो मी एक्केचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला नोट प्रेस मध्ये सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण असं तुमच्या आता घरी सुने आणि मिसेस मिसेस आणि तुम्ही तिघेच जा अजून कोण तुम्हाला आपत्ती किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा वाढला वारलो सर मुलगा का तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिलेत त्यांना पुण्याला दोन आहे हा आणि सिव्हिल ला एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी वा मस्त आणि मुलगा किती वर्ष आली वारला चौदा तो, वर्ष झाले चौदा वर्ष झाली म्हणून तुम्ही हे काम करताय मला कामाचे आउस आहे बसून मला दुखण्या एक लक्षात ठेवा बसून दुखण्या चढ अगदी बसणाऱ्या मी पाहतो आज गावामध्ये सगळे आजार हे झोक ते झोक मला काही नाही सर्दी नाही पर्से नाही काही नाही काही नाही म्हणून दुखणं जडू नये म्हणून तुम्ही हे करताय कामाची हाऊस पाहिजे काय होईल त्याचं निम्न नी लागत मला मोटरसायकल वाल्याने पक्ष उडवलेले फक्त मला भेळ आहे मोटरसायकल वाल्यांच्याशी तेच नाही तुम्हाला मी ड्रायव्हिंग कोर्स ला होते धुळ्याला मला एस टी मध्ये भरती व्हायचं होतं मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे रात्र रात असो रात रात दिवस असो मी हात करतो वळायच्या मला साईड असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी गाठलेले आहेत परंतु आता तुम्ही थोडासा आराम केला पाहिजे नाही साहेब आराम का आजार अगदी एक दिवस सुट्टी झाली असली आवश्यक जातो म्हणजे तुम्ही सायकलचा जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवत आहे तुमचं शरीर सुदृढ राहावं म्हणून करताय मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालत आज पेपर मध्ये वाचतो सायकल शिवाय प्रवास करू नये आज मी पाहतो काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे अगदी केले पाहिजेत माझ्या इतका तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस वाले सांगता का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाहीचा पेपर टाकणार आहे तुमचा रोजचा दिनक्रम काय बस किती वाजता उठता तुम्ही किती तीन वाजता तीन वाजता तीन वाजता अच्छा त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जरा सविस्तर मी काही नाही फक्त तोंड धुतो बसतो मी चहा पाणी सुद्धा घेतली घरामध्ये कोणा मी होत नाही मी माझं करतो आणि निघतो साडेतीन पावणे चारला मी स्टँडवर असतो स्टँडवर पावणे चारला गाडी रेडी गाडी येते हा आपले पेपर पेपर घेऊन येतात हा त्याचं का सॉर्टिंग वगैरे सॉर्टिंगला ठरेक वारे रविवार मंगळवार असे बाकी इतकं इतके नाही स्पीड मध्ये काम आहे किती वाजेपर्यंत तुमचं काम असतं मग झालं काम नऊ वाजेपर्यंत साडेनऊ हा त्याच्यानंतर बस आराम आराम करतो हा पुन्हा नंतर मग मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारी दुपारी साडेचार ते साडेसहा सहा वाजे आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सल्ला दिवस त्यांना तुम्ही चौऱ्याऐंशी मला पेपर टाकण्याला पोरं पाहिजे पोरं मिळते मी काम करते काय सांगायचं तुम्हाला अगदी मित्रांनो अशा निकाप लावून हे बाबा सायकल चालवतात आणि रोज तीनशे घरामध्ये ते पेपर टाकतात विचार करा चौऱ्याऐंशी वर्ष चौऱ्याऐंशी बघा हे एक बाबा तुमच्या कार्याला सलाम आणि नक्कीच तुम्ही आमची आहात तुमच्याकडून आम्हाला नक्कीच ऊर्जा मिळाली आहे आमची प्रेरणास्थानात तुम्ही